Namo Buddhay, Jay Bhim, Jay Bharat. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म का सोडला, त्याच्या मागचे कारण काय. तर चला आपण थोडाही उशीर न होता आपण जाणून घेऊयात. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडला त्याचे कारण त्यांना हिंदू धर्मातील जातीव्यवस्था आणि सामाजिक विषमतेमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला होता आणि त्यांना या व्यवस्थेतून मुक्ती मिळवण्यासाठी बौद्ध धर्माचा स्वीकार करणे हाच एकमेव मार्ग वाटला, ज्यामध्ये सर्व माणसे समान मानले जातात. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म का सोडला, आता आपण सुरू करूया. जाती व्यवस्थेच्या आंबेडकरांनी महार समाजात जन्म घेतला होता. त्यांना अस्पृश्य मानले जात असे आणि त्यांचा प्रचंड सामाजिक आर्थिक भेदभावाला सामोरे जावे लागले. त्यांना शाळेतही इतर मुलांबरोबर शिकण्याची संधी मिळत नव्हती. पॉईंट नंबर दोन, हिंदू धर्मातील असमानता. हिंदू धर्मात अस्तित्वात असलेल्या जातीय व्यवस्थेमुळे समाजात प्रचंड असमानता होती. बाबासाहेबांना वाटले की हिंदू धर्मात राहून या विषमतेतून मुक्ती मिळणे शक्य नाही. पॉईंट नंबर तीन, धर्मांतराचा निर्णय. या सर्व कारणामुळे आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो, त्यांनी धर्मांतराच्या आधीच ही घोषणा केली होती. मी कोणत्या धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हतं, पण कोणत्या धर्मात मरावं हे मात्र माझ्या हातात आहे. म्हणून मी हिंदू धर्मात जन्माला आलो, पण हिंदू धर्मात मुळीच मरणार नाही. त्यावेळी फक्त घोषणा केली होती की मी हिंदू धर्मात मरणार नाही, पण ही नव्हती घोषणा केली की मी बुद्ध धर्म स्वीकारेल. बुद्ध धर्माचा अभ्यास केला बाबासाहेबांनी. नंतर बाबासाहेबांनी अभ्यास केल्यानंतर मी तुम्हाला सांगतोय पुढे पुढे पॉईंटनुसार. मग अशी घोषणा केल्यानंतर त्यांनी बौद्ध धर्मात सर्व माणसे समान मानली जातात आणि हा धर्म समानता व स्वातंत्र्याचा पुरस्कार करतो या हेतूने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. पॉईंट नंबर चार, धम्म स्वीकारण्याची तारीख चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी नागपूरच्या दीक्षाभूमी येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ही तारीख फिक्स होती, त्यांनी स्वीकारला देखील, पण त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी घोषणा केल्यानंतर बाबासाहेबांनी हिंदू जे पुढारी होते, जे भट ब्राह्मण होते, जे मेन हिंदू धर्माचे स्वतःला संस्थापक मानायचे, मेन मेन अध्यक्ष मानायचे, त्यांना बाबासाहेबांनी वेळ दिला होता. एकोणीसशे पस्तीसपासून तर एकोणीसशे छप्पनपर्यंत खूप हा वेळ होता मित्रांनो. पण या वेळेमध्ये हिंदू लोक काही सुधारले नाही. हिंदू लोक म्हणजेच तेच देवाधर्माला मानणारे. या एवढ्या वेळामध्ये बाबासाहेबांनी त्यांना वेळ दिला की आत्ता सुधारतील, नंतर सुधारतील, पण नाही, त्यांचं जे होतं तेच होतं. बाबासाहेबांनी धर्म सोडण्याचं कारण, हिंदू धर्म सोडण्याचं कारण एकमेव आहे, एकमेव नाही, असे शेकडो कारणं आहेत मित्रांनो. तर मी तुम्हाला थोडे थोडेच कारणं सांगतोय, कारण शेकडो शेकडो कारणं खूप आहेत. बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडण्याचं कारण म्हणजेच बाबासाहेब हे खालच्या जातीत, म्हणजे ब्राह्मण लोकांच्या यादीमध्ये ही खालची जात शूद्र, ब्राह्मण वरचा, क्षत्रिय त्याच्या खालचा, त्याच्यानंतर त्याच्या खाल क्षत्रियाच्या खालचा वैश्य, वैश्याच्या खालचा म्हणजे शूद्र. शूद्र हा सगळ्यात म्हणजे गेलेलाच कामातून, तर जात असून ती फ कामाची नाही. सगळ्यात मोठा होता ब्राह्मण. तो ब्राह्मण सगळं साम्राज्य चालवायचा, म्हणजे नेताच समजायचा. त्या नेत्यानंतर आले क्षत्रिय, म्हणजे लढणारे, मिलिटरी बिलिटरी पोलीस बिलीस जे आहे ते ते क्षत्रियमध्ये येतात. दुसरे आले वैश्य. वैश्य म्हणजे कोण? जे शेतकरी, शेती पिकवतात, धान्य विकतात, हे ते. आणि शूद्र म्हणजे काहीच नाही, त्यांनी शेण उचलायचे, गटर काढायची, नालं काढायची, याच्यासमोर दिसायचं नाही, असे घाण काम करायचे. ह्या ब्राह्मणांनी इतर हे ठेवलेले शूद्रांना. बाबासाहेबांनी त्या जाती व्यवस्थेचे चटके झेलले, त्यामुळे ते बाबासाहेबांनी धर्म, हिंदू धर्म नाकारला, डायरेक्ट नाही नाकारला मित्रांनो. बाबासाहेबांनी कुठल्या धर्माचा विरोध डायरेक्टली केला नाही. त्यांनी वेळ दिलाय की आम्हाला तुमच्यामध्ये येऊ द्या, पण इथल्या मनुवादी व्यवस्थेने बाबासाहेबांना समानता दिली नाही, त्यांना नेहमी त्रास दिला मित्रांनो. त्यामुळे बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांनी नागपूरच्या दीक्षाभूमी येथे लाखो भीम अनुयायांसह, बौद्ध अनुयायांसह धर्म स्वीकारला. बौद्ध धर्मावरील प्रभाव. बौद्ध धर्माचा आंबेडकरांवर पूर्वीपासूनच प्रभाव होता. त्यांना गौतम बुद्धांच्या तत्त्वज्ञानामध्ये मानव मानवी समानता आणि ज्ञानाची शिकवण आढळलेली, जी त्यांना हिंदू धर्मात सापडली नाही. बुद्ध धर्म बाबासाहेबांनी यासाठी स्वीकारला मित्रांनो, कारण बुद्ध धर्मामध्ये समानता होती. समानता तर होतीच, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण बुद्ध हे कुठल्याही देवाचे पुत्र नव्हते.
कारण तुम्ही प्रत्येक जाती धर्मात पाहत असाल की प्रत्येक धर्माचा जो प्रमुख असतो तो प्रत्येक धर्मामध्ये म्हणतो की मला देवाने पाठवलं आहे, मी ईश्वराचा पुत्र आहे, मला या देवाने पाठवले, मला त्या देवाने पाठवले, म्हणजे असं तुम्ही उल्लेख ऐकलाच असेल. पण तथागत गौतम बुद्ध बोलले की मी कुठल्याही देवाचा पुत्र नाही, काही नाही. आणि सगळे बोलतात की सगळे बाकी धर्मामधले म्हणतात की मी मोक्षदाता आहे, मार्गदाता नाही. पण भगवान तथागत भगवान गौतम बुद्ध एकमेव असे महा महामानव होते की त्यांनी म्हणले की मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. मा माझ्या तत्वावर चाला तर मी तुम्हाला मार्ग दाखवेल. मोक्ष भेटेल की नाही ते तुम्ही तुमचं ठरवा. जर तुम्ही चांगल्या मार्गाला गेला तर चांगलाच मार्ग भेटेल. मोक्षाचा त्यांनी म्हणजे हाऊस म्हणजे हे दिले, लालच दिली नाही की मी मोक्ष देईन, तुम्हाला स्वर्ग देईन, तुम्हाला नरक देईन, अजिबात नाही. मार्गदाता आहे. म्हणून बाबासाहेबांना तो धर्म पटला. मग बाबासाहेबांनी सहा ते सात लाख अनुयायांसह चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. हे आहे मित्रांनो बुद्ध धर्मामध्ये येण्याचं कारण आणि हिंदू धर्म सोडण्याचं कारण. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय. Namo Buddhay. Jay Bhim, Jay Bharat. चला बाय.